या घटनेची पायमल्ली कशी होत आहे, संविधान डुबवण्याचा आणि संविधानाला धोका पोहोचवण्याचं काम भारतीय जनता पार्टी कशा पद्धतीने करत आहे हे आपल्या सर्वांना माहित आहे. ईडी सीडीच्या माध्यमातून, अनेकांना दादागिरीच्या माध्यमातून जेलामध्ये टाकण्यात येत आहे. एवढंच नव्हे, गेल्या 2.5 वर्षापासून स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होऊ घातलेल्या नाहीत. सर्वोच्च न्यायालयाचे आदेश होते की स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका 6 महिन्याच्या आत घ्या. सर्वोच्च न्यायालयाचा आदेश असताना सुद्धा राज्य शासन एक पत्र पाठवते आणि न्यायालय तारीख पे तारीख चालू आहे. आज 2.5 वर्ष झाले, या संपूर्ण महाराष्ट्राचे स्थानिक स्वराज्य संस्थेचे अधिकार एका अधिकाऱ्याच्या ताब्यात गेलेले आहे. मुख्याधिकारी प्रशासक, मुख्याधिकारी अध्यक्ष, वन मॅन शो कारभार चालू आहे. जनतेचे प्रश्न फुटलेले आहेत. आज भारतीय जनता पार्टी म्हणते की आम्ही घटना बदलणार नाही, आम्ही संविधान बदलणार नाही. मग हे कशासाठी? का तुम्ही निवडणुका घेतल्या नाही 6 महिन्याच्या आत? याबाबत सर्व विरोधी पक्षांनी फक्त आवाज उठवला. मी या ठिकाणी सांगू इच्छितो, असं व्यक्तिमत्व जे आहे, जे की कोणाला घाबरत नाही, कोणाला भीत नाही, असे श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांनी सर्वोच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केली आणि निवडणूक आयोगाविरुद्ध देशद्रोहाचा गुन्हा दाखल करा अशा प्रकारची याचिका दाखल केली आणि त्या याचिकेवर अद्यापर्यंत निर्णय होऊ शकला नाही. आता सर्वोच्च न्यायालय काय करते आणि राज्य शासन काय करते हा फार विषय गंभीर झालेला आहे. मी या ठिकाणी जास्तीचा वेळ घेणार नाही. मी आपल्या सर्वांना विनंती करतो की येणाऱ्या 26 एप्रिलला आपल्या सर्वांचे आदर्श नेते, या अकोला लोकसभा मतदारसंघामध्ये एक आदर्श नेतृत्व निर्माण करायचं आहे, निवडून देण्याची आपल्या सर्वांना संधी आलेली आहे. आपण श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या प्रेशर कुकर या 5 नंबरच्या बटनासमोर बटन दाबून त्यांना प्रचंड बहुमताने विजयी करा, ही सर्वांना विनंती करतो. आणि या ठिकाणी ग्रामीण भागातील तसेच शहरी भागातील काही आमचे नेते मंडळी आलेले आहेत, काही कार्यकर्ते आलेले आहेत. मी त्यांना सांगू इच्छितो, ज्यांनी आपल्या भरोशावर सरपंच पद भोगवलं, जो आपल्या भरोशावर जिल्हा परिषद सदस्य पद भोगवत आहे, त्यांना सांगा की बाबा रे, आम्ही तुला सर्व ग्रामपंचायतचं सरपंच पद दिलं, उपसभापती पद दिलं, सभापती पद दिलं, ग्रामपंचायतचं उपसरपंच केलं. आता 26 एप्रिलला आमचं एक तुला म्हणणं आहे की 5 वर्षातून आमचं एक तरी एक वेळा आहे आणि बाळासाहेबांच्या प्रेशर कुकर या बटनासमोर तू बटन दाब आणि आम्हाला सहकार्य कर, आम्ही तुमच्या सोबत होतो. पण परतफेड होते की नाही हो?
परत फेर होते की नाही होत, ते करून घ्यावं लागेल आपल्याला. आपण ज्यांना मतदान करतो ग्राम पातळीवर, जिल्हा पातळीवर, त्यांना सांगावे लागेल की बाबा रे, आता मी तुला काय केलं, आता आम्ही जितकं केलं तितकं काही प्रमाणात तरी आम्हाला सहकार्य. या ठिकाणी मी सर्वांना विनंती करतो, एक आपल्याला नारा द्यायचा आहे, सर्वांनी हात वर करून आणि आपणच मतदान करायचं आहे आणि आपल्या सोबत आपल्या भागातील जास्तीत जास्त मतं कशाप्रमाणे बाळासाहेबांच्या प्रेशर कुकर या बटनासमोर कसे पडतील यासाठी सर्वांनी गाव पातळीवर सूक्ष्म निरीक्षण करून तशा प्रकारचं नियोजन करावं ही विनंती करतो. एक नारा देतो, वंचित बहुजन आघाडीचा. सर्वांनी मोठ्या आवाजात, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो. वंचित बहुजन आघाडीचा. धन्यवाद.